सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या त्याले उन्हाळी कांदा बाजार भाव. त्यापूर्वी आपण जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव बघता येईल. आज बघूया कोणत्या विभागात व कोणत्या जिल्ह्यामध्ये कांद्याला काय भाव चालू आहे, ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग जाणून घेऊया आपल्या त्याले पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे सटाणा उन्हाळी कांदा. आवक होती 7840 क्विंटल. किमान दर मिळाला 150 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1020 रुपये. कमाल दर मिळाला 1415 रुपये. दुसरी बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा. आवक होती 27,500 क्विंटल. किमान दर मिळाला 450 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1250 रुपये. कमाल दर मिळाला 1991 रुपये. दुसरी बाजार समिती आहे लासलगाव उन्हाळी कांदा. आवक होती 14,487 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1150 रुपये. तर कमाल दर मिळाला 1601 रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक उन्हाळी कांदा. आवक होती 3720 क्विंटल. किमान दर मिळाला 300 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 720 रुपये. कमाल दर मिळाला 1272 रुपये. समिती आहे पुणे लोकल कांदा. आवक होती 869 क्विंटल. किमान दर मिळाला 400 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 950 रुपये. कमाल दर मिळाला 1500 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर लाल कांदा. आवक होती 9212 क्विंटल. किमान दर मिळाला 100 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 950 रुपये. कमाल दर मिळाला 1750 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा चिंचवड. आवक होती 9558 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1200 रुपये. कमाल दर मिळाला 1610 रुपये. नारायणगाव. आवक होती 78 क्विंटल. किमान दर मिळाला 300 रुपये. कमाल दर मिळाला 1500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला.